सुलतान घाट ते भिवघाट रोडवर आयशर टेम्पो व बोलेरो पिकअपचा भीषण अपघात. अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान. आयशर टेम्पो क्रमांक MH 10 AQ 3757 हा भिवघाटकडून खानापूरकडे निघाला होता, तर बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 50 6044 हा खानापूरकडून भिवघाटच्या दिशेने निघाला होता. जी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास हा अपघात सुलतान घाट ते भिवघाट रोडजवळ असणाऱ्या पाण्याच्या टाकीजवळ झाला असून हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. दोन्ही वाहनातील जखमींना उपचारासाठी भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच खानापूर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले असून पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेची नोंद खानापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.